शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे यांनी पवारांवरती जहरी टीका केली आहे. शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री होते तर पाच वेळा अजित पवार उपमुख्यमंत्री होते. सर्व देवस्थानांना पैसे दिले पण यांना पुरंदरचा खंडोबा कधी दिसला नाही असं शिवतारे यांनी म्हटलंय. लोकांवरती तर अन्याय केलाच पण देवांवर सुद्धा अन्याय केला अशी टीका विजय शिवतारे यांनी केली. पुरंदरमधील प्रचार सभेमध्ये विजय शिवतारे यांची जीभ घसरली.
हे मुख्यमंत्री होते चार वेळा शरद पवार, अजित पवार पाच वेळा उपमुख्यमंत्री होते. राज्यातल्या सगळ्या देवस्थानांना पैसे यांच्या काळामध्ये दिले गेले, पण यांना पुरंदरचा खंडोबा बाकी दिसला नाही. बरं का, लोकांवर अन्याय केले, देवावर सुद्धा अन्याय केला. नेतेच दळभद्री तर ते काय पुढचे आकडे, चिंदी चोर सगळे, तर ते काय ते बघणार एवढे मोठे आकडे. काहीच केलं नाही ना पन्नास वर्षात. हा, इकडे जाणार नाही, तिकडे जाणार नाही, इकडे येणार नाही, काय बोलणार यांना, काय बोलणार यांना? कमीत कमी ते सोळा वर्ष अडकलेलं काम तुमच्या बापाच्या राज्याच्या काळात काही झालं नाही. धरण पूर्ण करून इथपर्यंत आणतोय ते उपकार माना ना.
रोहित पवार यांनी ट्विट करत विजय शिवतारे यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. रोहित पवारांचं हे ट्विट तीनदा आमदारकी आणि पाच वर्ष मंत्री असूनही मतदारसंघाचा विकास करू न शकणाऱ्या आमदार विजय शिवतारे यांनी आदरणीय पवार साहेब आणि अजितदादा यांच्यावर टीका करण्याची आपली राजकीय पात्रता आहे का हे आधी तपासावं. श्री क्षेत्र जेजुरी गडासाठी अर्थसंकल्पामध्ये घोषणा करून तीनशे पन्नास कोटीच्या विकास आराखड्यास मान्यता देऊन अजितदादांनीच निधी दिला याचा विसर बहुतेक त्यांना पडला असेल. खरं म्हणजे त्यांची टीका ही स्वतःच्याच नाकर्तेपणाची दिलेली एक प्रकारची कबुली आहे. ज्या पक्षाने आमदारकी दिली, मंत्रिपद दिलं, त्याच पक्षाला त्यांनी फसवलं, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार?